सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाकिटबंद जे अन्न आहे, पाकिटबंद जे डबे आहेत त्याची न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन, त्याची पोषण मूल्य, त्याच्यावरचे लेबल्स कसे वाचायचे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येकाला जेवण बनवायला, ते खायला खायला देखील वेळ नाहीये, तर बनवणं लांबच. तर जेवण बनवायला वेळ नसल्यामुळे, नाश्ता बनवायला वेळ नसल्यामुळे आपण बहुतेक वेळा पॅकबंद, पाकिटबंद डब्यांवर किंवा पाकिटबंद पुड्यांवर डिपेंडंट आहोत. ज्यावेळी आपल्याला घाई असेल, कुठे जायचंय, वेळ नाहीये, आपण पटकन एखादा बिस्किटचा पुडा, एखादं चिप्सचं पॅकेट विकत घेतो आणि ते खातो. परंतु ते चिप्सचं पॅकेट खाण्याआधी, ते बिस्किटचा पुडा खाण्याआधी आपण त्यावरचं लेबल नक्की वाचलं पाहिजे. कारण या लेबलवर भरपूर अशी माहिती असते, आपल्या शरीरासाठी आवश्यक अनावश्यक असे काय घटक त्याच्यामध्ये आहेत हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण या आपण खाल्लेल्या पदार्थांचा आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण हे परिणाम पटकन दिसत नाहीत, हळूहळू याचे परिणाम दिसू लागतात. अनेक वर्ष आपण जर हे पाकिटबंद अन्न खात राहिलो तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर नक्की दिसून येतात. त्यामुळे लेबल्स कसे वाचायचे ते आपण पाहूयात. लेबल्समध्ये भारतामध्ये F S S A I ही जी संस्था आहे, जी फूड सेक्युरिटी आणि फूड सेफ्टीवर काम करते, त्याने ठरवून दिलेल्या स्टँडर्ड्स प्रमाणे प्रत्येक पाकिटबंद जी वस्तू आहे त्याच्यावर लेबल असणं, पोषण मूल्याबाबतची माहिती छापणं हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे भारतामध्ये. त्यामुळे आपण जोही पाकिटबंद, डबाबंद पदार्थ घेणार आहोत त्यावरचं लेबल वाचायला विसरू नका. या लेबलमध्ये बहुतेक लोक लेबल वाचतात, परंतु काहींना हे लेबल कसे वाचायचे याबद्दल माहिती नसते. वरच्यावर लेबल वाचले जातात, परंतु आज आपण विस्तृत पद्धतीने जाणून घेणार आहोत की या लेबल्सवर नक्की काय काय असतं. तर पहिलं म्हणजे या लेबलवर असतात nutritional facts. Nutritional facts मध्ये काय दिलेलं असतं की याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण किती आहे, याच्यामध्ये फॅट्सचं प्रमाण किती आहे, फॅट्समध्ये सुद्धा सॅच्युरेटेड फॅट, अनसॅच्युरेटेड फॅट याचं प्रमाण किती आहे हे लिहिलेलं असतं, प्रोटीनचं प्रमाण किती आहे हे लिहिलेलं असतं आणि त्यावरून हे आपल्या शरीराला किती पोषक आहे हे आपल्याला कळू शकतं. बहुतेक पाकिटबंद वस्तूंवर protein, high in protein, no sugar, no added sugar, sugar free असे अनेक लेबल लावलेले असतात आणि ह्या लेबलला, या आकर्षक घोषवाक्यांना आपण भुलून जातो आणि आपल्यालाही वाटतं की याच्यामध्ये साखर अजिबात नाहीये. परंतु असं नसतं. आपण ज्यावेळी ते लेबल डिटेलमध्ये वाचू त्याच वेळेस आपल्याला कळणार आहे की याच्यामध्ये ॲडेड शुगर म्हणजे वरून घातलेली साखर ही किती प्रमाणात आहे आणि ते आपल्या शरीराला किती घातक आहे. तर न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन मध्ये हे सगळं असतं. यानंतर दुसरा पॉइंट म्हणजे ॲलर्जन्स. ॲलर्जन्स मध्ये जर तुम्हाला कुठल्या पदार्थाची ॲलर्जी असेल, काहींना दुधाची ॲलर्जी असते, काहींना ग्लुटेनची ॲलर्जी असते, काहींना सोयाबीन सोय याची ॲलर्जी असते, तर ॲलर्जन्स कोणते या पदार्थामध्ये आहे त्याची माहिती देखील लेबलवर असते. यानंतर तो पदार्थ शाकाहारी आहे किंवा मांसाहारी आहे हे ग्रीन आणि रेड लोगोने दाखवलेलं असतं. ग्रीन लोगो असेल तर तो पदार्थ शाकाहारी म्हणजे व्हेज आहे आणि रेड लोगो असेल तर तो पदार्थ मांसाहारी म्हणजे नॉनव्हेज आहे असं समजलं जातं. लेबल वाचण्याची पद्धत काय आहे ते आपण समजून घेऊयात. या लेबल्सवर जे कॅलरीज दिलेल्या असतात त्या तपासणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण माणसाला दिवसामध्ये दोन हजार कॅलरीची आवश्यकता असते. एका सामान्य प्रौढ माणसाला दररोज दोन हजार कॅलरीजची आवश्यकता असते आणि ज्यावेळी आपण एखादं पाकिटबंद अन्न घेतो त्याच्यामध्ये भरमसाठ प्रमाणात कॅलरीज असतात आणि पाकिटावर लिहिलेल्या कॅलरीज या पर सर्विंग अशा प्रमाणात लिहिलेल्या असतात. पर सर्विंग म्हणजे एका वेळी तुम्ही किती प्रमाणात तो पदार्थ खाऊ शकता त्याची साईज आणि पर सर्विंग तुम्हाला किती कॅलरी मिळणार आहेत याचं मोजमाप त्यावर लिहिलेलं असतं. <clears throat> बहुतेक लोक ते लक्षात न आल्यामुळे पूर्ण पाकिट एका वेळी खाऊन घेतात आणि त्यांना चुकीची माहिती मिळते की आपल्याला यातून एवढ्याच कॅलरी मिळणार आहेत. म्हणजे जर बिस्किटच्या पुड्यावर serving size two biscuits, three biscuits एवढी लिहिली असेल तर त्या पुड्यावर कॅलरीज तेवढ्याच बिस्किटांमध्ये लिहिले पुरत्या लिहिलेल्या असतात. त्या पुड्यामध्ये दहा पंधरा बिस्किट्स असतील तर त्याच्या कॅलरीज त्याच्यावर मेन्शन नसतात. त्यामुळे सर्विंग साईज तपासणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे लेबल बारकाईने वाचणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्ही एक समोसा ज्यावेळी खाता त्या समोसामध्ये दोनशे कॅलरीज असतात. तुम्ही पाकिट बंद चिप्स ज्यावेळी खाता त्यामध्ये तीनशे ते साडेतीनशे कॅलरीज असतात. त्या ज्यावेळी तुम्ही कोल्ड्रिंक्स एखादं घेत असता पाचशे एम एल ची बॉटल, त्यामध्ये अडीचशे कॅलरी असतात आणि या सगळ्या एम्प्टी कॅलरीज असतात. म्हणजे यातून आपल्याला पोषण मूल्य किंवा शरीरासाठी पोषक घटक असे कुठलेच मिळत नाहीत. यातून मिळते ती फक्त साखर आणि ही साखर आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. साखरेप्रमाणेच मीठ देखील आरोग्यासाठी घातक आहे. हो, तुम्ही दररोज दोन हजार मिलीग्रॅमपेक्षा अधिक सोडियमचा इंटेक करत असाल तर ते तुमच्या शरीरासाठी घातक आहे. दोन हजार मिलीग्रॅम मीठ सोडियम हे कशातून मिळतं तर पाच ग्रॅम पर्यंत मीठ, म्हणजे अप्रॉक्सिमेटली अंदाजे एक चमचा मीठ किंवा त्याही पेक्षा कमी मीठ तुम्ही दिवसभरात खाऊ शकता. ज्यांना रक्तदाब किंवा किडनीचा काही आजार आहे, मूत्रपिंडाचा काही आजार आहे, त्यांनी तर पंधराशे मिलीग्रॅम एवढंच सोडियम म्हणजे अर्धा चमचा मीठ एवढंच दररोज खाणं अपेक्षित असतं. आणि त्यापेक्षा अधिक मीठ जर त्यांच्या शरीरात गेलं तर त्यांच्या रक्तदाबावर, त्यांच्या किडनीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. रक्तदाब अचानक वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो आणि त्यामुळे किडनी डिस्फंक्शन म्हणजे किडनी काम करत नाही यासारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे तुम तुम्ही जर चिप्स विकत घेतले तर त्यावर नक्की मीठ किती प्रमाणात आहे हे तपासून घ्या. भारतीयांच्या आहारात मिठाचं प्रमाण अधिक आढळतं, कारण भारतीयांमध्ये पापड, लोणचं हे अधिक प्रमाणात खाल्लं जातं. पापड, लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण खूप अधिक असतं, कारण ते पदार्थ प्रिझर्व्ह करण्यासाठी, ते पदार्थ टिकावेत यासाठी त्याच्यामध्ये मीठ, साखर हे खूप प्रमाणात घातलेले असतात. गुळांबा, मुरांबा यामध्ये देखील साखर खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही पापड, लोणची खात असाल त्या त्यावेळी त्याच्यावरचे पोषण मूल्य, त्यातलं सोडियमचं प्रमाण हे कायम लक्षात ठेवा आणि जरी खाल्लं तरी प्रमाणात खा. एक पापड आणि एक लोणचं याच्यातून जवळजवळ दीड हजार मिलीग्रॅम एवढं सोडियम आपल्याला मिळत असतं, जे आपल्या डेली रिक्वायरमेंट एवढंच आहे. त्यामुळे नूडल्समध्ये देखील भरपूर प्रमाणात सोडियम असतं. त्यामुळे नूडल्स खाणं टाळा आणि खाल्ले तरी कधीतरी प्रमाणात थोडे नूडल तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे सर्विंग साईज तपासणं, त्यातल्या कॅलरीज तपासणं, त्यातील साखरेचं प्रमाण, त्यातील सोडियमचं प्रमाण तपासणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळे लेबल तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला ही सगळी माहिती त्या लेबलमधून मिळणार आहे. अशा प्रकारे लेबल व्यवस्थित वाचा. त्या पॅकबंद फूडमध्ये, त्या पॅकबंद बाटलीमध्ये नक्की काय आहे, आपल्या शरीराला ते किती प्रमाणात घातक आहे याचा अभ्यास करून नंतरच तो पदार्थ तुम्ही विकत घ्या, नंतरच तो पदार्थ तुम्ही खा. अशा प्रकारे आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.